प्रत्येक महिलांच्या मनात एकच प्रश्न उभा राहतो, ते म्हणजे माझ्या मासिक धर्माच्या काळात व्रत किंवा उपवास पूर्ण होईल का? मी घेतलेला संकल्प खंडित होईल का? यासाठी शास्त्र काय सांगतं आणि या काळात काय करावं? तर ही एक अत्यंत संवेदनशील पण महत्त्वाची गोष्ट आहे, जी केवळ वैयक्तिक नाही तर आध्यात्मिकदृष्ट्याही मार्गदर्शक ठरते. कारण प्रत्येक व्रतामागे हेतू असतो आणि त्या हेतूपर्यंत पोहोचण्याचा मार्ग योग्य असावा लागतो. म्हणून आज आपण पाहणार आहोत masik dharm किंवा इतर अडचणींच्या काळात व्रतसंकल्पाचे पालन कसे करता येते, त्याचे पर्याय कोणते आहेत आणि धर्मशास्त्र, परंपरा आणि आजच्या काळातील समज यांचा संतुलित दृष्टिकोन काय सांगतो. चला तर शांत चित्तानं आणि खुले मनानं ऐकूया masik dharm आणि अडचणीच्या वेळी व्रत, उपवास किंवा संकल्प कसे पूर्ण होतील. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. व्रत, उपवास आणि संकल्प हे श्रद्धेनं, निष्ठेनं आणि भक्तिभावानं घेतलेले धार्मिक आणि आध्यात्मिक निर्णय असतात. पण प्रत्यक्ष जीवनात शारीरिक किंवा मानसिक अडचणी येतात. विशेषतः महिलांच्या दृष्टीने masik dharm यांसारख्या नैसर्गिक प्रक्रियाही यामध्ये येतात. अशा वेळी अनेक महिलांच्या मनात प्रश्न उभा राहतो की माझ्या मासिक धर्माच्या काळात मी घेतलेलं व्रत किंवा उपवास पूर्ण होईल का? मी घेतलेला संकल्प खंडित होईल का? शास्त्र काय सांगतं आणि या काळात काय करावं? तर महिलांना masik dharm किंवा इतर अडचणींमुळे व्रत संकल्प पूर्ण करण्यात अडथळा आल्यास हिंदू धर्मशास्त्र आणि परंपरेनुसार काही मार्गदर्शक तत्व आणि उपाय आहेत. याबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे बघूया. masik dharm आणि व्रतसंकल्प. हिंदू धर्मात masik dharm हा नैसर्गिक प्रक्रियेचा भाग मानला जातो. यावेळी स्त्रियांना काही धार्मिक विधींमध्ये सहभागी होण्यास प्रतिबंध असतो, कारण या काळात विश्रांती आणि स्वच्छतेवर भर दिला जातो. परंतु यामुळे व्रत किंवा संकल्प खंडित होत नाहीत. त्यासाठी काही उपायांचा अवलंब करता येऊ शकतो. पहिला उपाय, व्रताचा संकल्प घेताना सशर्त संकल्प करावा. व्रत सुरू करण्यापूर्वी संकल्प घेताना masik dharm किंवा इतर अनपेक्षित अडचणी आल्यास मी व्रत पूर्ण करण्यासाठी पर्यायी मार्ग अवलंबवेन असा सशर्त संकल्प घ्यावा. उदाहरणार्थ, masik dharm काळात मी व्रताचे नियम पाळू शकले नाही तर पवित्र झाल्यावर अतिरिक्त उपवास किंवा पूजा करेन असा संकल्प घेतल्याने व्रत खंडित होत नाही असं सांगितलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मानसिक पूजा. masik dharm काळात प्रत्यक्ष पूजा किंवा मंदिरात जाणं शक्य नसेल तर मनानं देवाची भक्ती आणि ध्यान करणं शक्य आहे. मनात मंत्र जप, व्रताचं स्मरण किंवा कथेचं श्रवण करावं. यामुळे व्रताचा भाव कायम राहतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतिनिधीद्वारे व्रतपूजा.
जर एखाद्या विशिष्ट व्रतात पूजा किंवा हवन आवश्यक असेल तर कुटुंबातील इतर सदस्य जसे पत्नी, आई, सासू, बहीण किंवा विश्वासू व्यक्ती त्यांना ती पूजा करण्यास सांगता येऊ शकते. यामुळे व्रताचा विधी पूर्ण होतो. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट, व्रत पुढे ढकलणं. काही व्रत अशी आहेत जसं की एकादशी, सोमवारचं व्रत नियमितपणे येतात. मासिक धर्मामुळे त्या दिवशी व्रत पाळता न आल्यास पवित्र झाल्यावर पुढील योग्य दिवशी जसं दुसऱ्या एकादशीला हे व्रत पूर्ण करता येऊ शकतं असं सांगितलं जातं. आता इतर अडचणींमुळे व्रत खंडित झाल्यास काय करावं? तर मासिक धर्माव्यतिरिक्त इतर अडचणी येतात, ज्यामध्ये आजारपण, प्रवास, गर्भधारणा, बाळंतपण यामुळेही व्रत पूर्ण न झाल्यास काही उपाय सांगितले गेले. आता आजारपणामुळे उपवास शक्य नसेल तर फलाहार किंवा सात्विक आहार घेऊन व्रत पूर्ण करता येऊ शकतं. तसेच बरे झाल्यावर अतिरिक्त उपवास किंवा दान करून व्रताची पूर्तता करता येऊ शकते असं सांगितलं जातं. शिवाय गर्भवती किंवा बाळंतिणींना उपवास टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण त्यांच्या आणि बाळाच्या आरोग्याला प्राधान्य आहे. अशा वेळी व्रताचं पालन मानसिक भक्ती, मंत्रजप किंवा कथाश्रवणानं करता येतं. बाळंतपणानंतर सूतक काळ संपल्यावर व्रत पूर्ण करता येतं. एवढंच नाही तर प्रवासामुळे सुद्धा कधीकधी व्रत पूर्ण होत नाही. प्रवासात व्रताचे नियम पाळणे शक्य नसल्यास घरी परतल्यावर व्रताची पूजा किंवा उपवास पूर्ण करता येऊ शकतो. तसेच प्रवासात मनानं भक्ती आणि मंत्रजप सुरू ठेवावा असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर कोणतंही व्रत उपासना असेल, व्रत पूर्ण करण्याचे काही पर्यायी मार्ग देखील आहेत. ते म्हणजे दान. व्रत पूर्ण न झाल्यास त्या व्रताशी संबंधित वस्तूंचं दान करावं. उदाहरणार्थ सोमवार व्रतासाठी दूध, तांदूळ किंवा चांदीचं दान करावं. एकादशीसाठी अन्नदान करावं. विशिष्ट व्रताशी संबंधित मंत्रांचा जप करावा. उदाहरणार्थ गणेश व्रतासाठी आपण ओम गण गणपते नमः या मंत्राचा किंवा सत्यनारायण व्रतासाठी ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप करावा. आता व्रताची कथा ऐकणं किंवा वाचणं हा व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. मासिक धर्म काळात किंवा इतर अडचणींमुळे प्रत्यक्ष पूजा शक्य नसल्यास कथाश्रवणानं व्रत पूर्ण मानले जातं. याचबरोबर अडचणींमुळे व्रत खंडित झाल्यास पवित्र झाल्यावर अतिरिक्त उपवास किंवा पूजा करून व्रताची पूर्तता करता येऊ शकते. आणि जर मासिक धर्मामुळे उपवास शक्य नसल्यास पवित्र झाल्यावर अतिरिक्त उपवास केला जाऊ शकतो. शिवलिंगाची मानसिक पूजा आणि ओम नमः शिवाय मंत्र जप यासाठी उत्तम उपाय ठरू शकतो. एकादशीला उपवास शक्य नसल्यास पुढील एकादशीला उपवास करावा किंवा अन्नदान करावं. विष्णू सहस्रनामाचा जप किंवा भागवत कथा ऐकण्यालाही प्राधान्य आहे. यामुळे व्रत पूर्ण होऊ शकतं.
याही व्यतिरिक्त जर करवा चौथ व्रत असेल तर मासिक धर्मामुळे हा उपवास शक्य नसल्यास मानसिक भक्ती आणि कथाश्रवण केल्यानेही या व्रताचं पुण्य प्राप्त होतं. मात्र पवित्र झाल्यावर पतीच्या दीर्घायुष्यासाठी एखादी छोटी पूजा करावी असं सांगितलं जातं. आता पूजा शक्य नसल्यास कुटुंबातील इतर सदस्यांना पूजा करण्यास सांगितलं तरीही आपल्याला पूर्ण व्रताचं फळ मिळू शकतं. मात्र आपण कथा ऐकल्यानं किंवा मानसिक भक्तीनंही सत्यनारायणाचं व्रत पूर्ण होऊ शकतं. महत्त्वाचं म्हणजे व्रत पूर्ण करण्याचे नियम स्थानिक परंपरा आणि कुटुंबातील रीतिरिवाजांवर अवलंबून असतात. स्थानिक पुरोहित किंवा ज्येष्ठ व्यक्तींचा यासाठी आपण सल्ला घ्यावा. व्रताचा मुख्य उद्देश भक्ती आणि मनाची शुद्धी आहे. अडचणींमुळे नियम पाळता न आल्यास मनात अपराधी भावना न ठेवता भक्तीनं पर्यायी मार्ग अवलंबला तर त्याचे निश्चितच आपल्याला फळ मिळते असं सांगितलं जातं. आता masik dharm असेल, गर्भधारणा असेल किंवा इतर अडचणींमुळे आरोग्यावर परिणाम होणार असेल तर उपवास मात्र टाळावा. धर्मशास्त्रात आरोग्याला प्राधान्य दिले आहे. श्रद्धेनं आणि मनापासून आपण कोणतेही उपाय केले, मंत्रजाप केले, साधना केली आणि निस्वार्थपणे दान केलं तरीही त्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होतात असं सांगितलं जातं. मात्र कोणताही संकल्प किंवा व्रत सुरू करताना आपण एक संकल्प आवर्जून घ्यावा की हे देवता, आपल्या देवतांचं नाव घ्यावं, की मी जे व्रत आपण करणार आहात त्या व्रताचं नाव घ्यावं, किती वेळपर्यंत हे व्रत करणार आहेत, त्या व्रताची संख्या आणि इतक्या काळासाठी आपण हे व्रत करत आहोत असं म्हणत masik dharm, आजारपण किंवा इतर अडचणी आल्यास मी पवित्र झाल्यावर अतिरिक्त उपवास, पूजा किंवा दान करून हे व्रत पूर्ण करेल, माझा संकल्प पूर्ण होण्यासाठी कृपा करा असा संकल्प करावा, ज्यामुळे तुम्हाला निश्चितच व्रताची पुण्यप्राप्ती होईल. मंडळी, masik dharm किंवा इतर अडचणींमुळे व्रत खंडित होत नाही जोपर्यंत भक्ती आणि संकल्प कायम आहे. मानसिक पूजा, कथाश्रवण, दान, मंत्रजप किंवा अतिरिक्त उपवासानं व्रत पूर्ण करता येतं. स्थानिक परंपरा आणि पुरोहितांचा सल्ला घेऊन आपण योग्य मार्ग निवडला तर नक्कीच देव आपल्यावर कृपा करेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अडचणी आल्यास तुम्ही आपले व्रत संकल्प कसे पूर्ण करता? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याही व्यतिरिक्त तुमच्याकडे काही उपाय आहे का, हे सुद्धा कमेंट करून शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.